हम साथ चले तो जीतेंगे.
महाराष्ट्रात उत्तुंग भरारी घेतलेल्या व तीन कोटी व्ह्युअर्सपर्यंत पोहोचलेल्या सेवन STAR News चॅनलच्या आठव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जनसेवा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited Kundal. संस्था ठेव स्वीकारल्या जातील. संस्था ठेवीवर शून्य पॉईंट पाच टक्के व्याजदराने ओडी किंवा कॅश क्रेडिट उपलब्ध. संस्थेची शंभर कोटी ठेवीकडे वाटचाल. आमची वैशिष्ट्ये: संपूर्ण भारतात N E F T, R T G S, I M P एसद्वारे रक्कम पाठवण्याची सुविधा. हेल्थ इन्शुरन्स, जनरल इन्शुरन्स हप्ते व नवीन इन्शुरन्स उतरवण्याची सुविधा. मुदत ठेव केल्यास कोणत्याही बँकेत मासिक, तिमाही व्याजाने ट्रान्सफरची सोय. सतत अ वर्गामध्ये प्रतिवर्षी अकरा टक्के डिव्हिडंड. सैन्यातील जवान व ज्येष्ठ नागरिकांना शून्य पॉईंट पाच टक्के जादा व्याजदर देणारी संस्था. कर्जदारांना नैसर्गिक व अपघाती विमा संरक्षण, मेडिकल कव्हरेज देणारी संस्था. सोने तारण, वाहन तारण, गृहकर्ज व अन्य कर्ज अल्प दरात उपलब्ध. सेफ डिपॉझिट लॉकर्सची सुविधा. प्रत्येक ग्राहकाला मनापासून मनापर्यंत आपुलकीची सेवा देणारी संस्था. माननीय श्री संदीप माळी, संस्थापक अध्यक्ष, जनसेवा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited Kundal, जनसेवा मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड कुंडल, जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट लिमिटेड कुंडल, जनसेवा महिला अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड पलूस, चेअरमन शरद मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited वाठार सातारा.
स्टेशन.